कालिया मारला आणि कालिया मारल्यावर कालियाच्या नाकात जमाने व्यसन घातली आणि कृष्ण आला तेव्हा गुढ्या उभारल्या आणि ह्याच गुढीपाडव्या मला ब्रह्मरस सेवन करायचं आहे. गुढीपाडव्याला कोणता
ब्रह्मरस करू भोजन पंगती, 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 भोजन करू भोजन पंगती, ब्रह्मरस करू भोजन पंगती, ब्रह्मरस करू भोजन पंगती. संतांच्या संगती सर्व काळ, संतांच्या संगती सर्व काळ, सर्व काळ, सर्व काळ. धन्य झालो आता याची संत लागी, धन्य झालो आता याची संत लागी. संतांच्या संगती सर्व काळ, संतांच्या संगती सर्व काळ, सर्व काळ. धन्य झालो आता याची संत लागी, धन्य झालो आता याची संत
आणि तो रस कोणता? निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. टाळी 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 हात.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ
हा
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम,
हा एकनाथ नामदेव तुकाराम.
निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, निवृत्ती नामदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव.
हो, कोणता रस? कोणता रस? तो रस ब्रह्मरस घ्यायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. हे श्री कृष्ण
गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. श्री
श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारे, हे
नाथ नारायण वासुदेवा.
बस, कालिया मारला तो दिवस पाडवा होता. आता आपल्याला पाडव्याला पहिलं ठरलंय, सुख दुःख काही झालं तरी, संकट आलं तरी आत्महत्या करायची नाही. दुसरी गोष्ट, पाडवा पोकळ व्हायचंय, भांडण मिटवायचं नाही. बासरी म्हणते माझ्यासारखी सरळ व्हा, आतून पोकळ व्हा. आणि तिसरं वाक्य बासरी म्हणते, मी एकटी वाजत नाही, मला वाजवणारा दुसरा आहे. आपल्याला गुढीपाडव्याला बसलेल्या सगळ्या लोकांना पहिला संकल्प करायचा आहे, काही झालं तरी आत्महत्या. दोन, सुखदुःखात भांडण करायचं नाही. आणि तिसरा मुद्दा आपल्याला करायचा आहे, प्रत्येक माणसाने एक व्यक्ती एक झाड गुढीपाडवा, एक व्यक्ती एक झाड गुढीपाडवा. दोन, पर्यावरणाचा समतोल गुढीपाडवा, पाण्याचा योग्य वापर गुढीपाडवा, विजेचा योग्य वापर गुढीपाडवा आणि लक्ष्मीचा योग्य वापर गुढीपाडवा. पैसा चांगल्या ठिकाणी घाला, हा गुढीपाडवा आहे. पाणी जपून वापरा, हा गुढीपाडवा आहे. वीज जपून वापरा, हा गुढीपाडवा आहे. भांडणं कमी करा, हा गुढीपाडवा आहे. आणि जीवनात असा गोडवा करा की तुम्हाला पाहिल्या पाहिल्या समोरचा हसला पाहिजे, असं करा. आणि पर्यावरण वाचवा. पंढरपूर परिसरातली सगळ्या लोकांच्या पाया पडून सांगतो, उभ्या जगातली वाहिनी चंद्रभागेच्या कडेला तुम्ही आहात. नद्या स्वच्छ ठेवा, हा गुढीपाडवा. नद्या स्वच्छ ठेवा. मेलेल्या माणसाच्या गोदाड्या गादाड्या नदीत टाकू नका. आपल्या तिथं आंघोळ करवत नाही पुलाच्या खाली, चांगलं नाही. जगातली सगळी माणसं पवित्र होण्यासाठी त्या चंद्रभागेत येतात. तुम्ही गोदड्या गादड्या टाकायच्या नाही. तुम्ही सासू जर मेली ती तिचे सोन्याचे दोन चार मणी नदीत टाक. टाकीत का? मणी टाक, बँकेच्या पावत्या टाक.
बँकेचं पुस्तक टाक. पण पाया पडून सांगतो, प्रत्येक गावातल्या लोकांनी नद्या स्वच्छ ठेवल्या पाहिजेत. हा पाडवा आहे. आणि परिसरातल्या लोकांनी सुद्धा नद्या जर स्वच्छ ठेवल्या नाही तर रोगाचं कारणच नद्या आहे. नदी स्वच्छ ठेवा, हा गुढीपाडवा आहे. मेलेल्या माणसाची राख नदीत टाकू नका, हा गुढीपाडवा आहे. मेलेल्या माणसाची राख घरी आणा, शेतात टाका. आणि मुलींना पाया पडून सांगतो, गुढीपाडवा असा करा, बापाचा शर्ट फाटला तर फाटू द्या, धोतर फाटलं तर फाटू द्या, त्याचं कवळं हृदय कधी फाटून देऊ नका. नका नका, त्याला कधी गल्लीनं खाली मान घालायची वेळ येऊ देऊ नका. मोबाईलचे वापर कमी करा, हा गुढीपाडवा आहे. येतं काय तुका म्हणे पोट दालची न धाय, लालची न धाय.
तुका म्हणे पोट
खादले ती खाय खाय खाय. आवडीने धन्य झालो आता यासी सजना.
धन्य झालो आता
हो हो. पुरुष मंडळी हातवर, तुम्ही नाही. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.